नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy e learning platform मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की NMMS exam जे की 8वी इयत्तेतले स्टुडंट्स देऊ शकतात, त्यांच्यासाठी एक्झाम फॉर्म फिलिंग प्रोसेस जी आहे ती त्याची मुदतवाढ झालेली आहे, थोडंसं पोस्टपोन झालेलं आहे. तर ती काय आहे, बाकीच्या काय एक्झाम्स डेट चेंज झालेला आहे, आपण सगळं काही या व्हिडिओ मार्फत बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओज घेऊन तुमच्यापर्यंत येत राहू. आपल्याकडे NMMS एक्झामसाठी बॅचेस कंडक्ट केल्या जातात, जी एक्झाम फक्त आणि फक्त 8th standard स्टुडंटच देऊ शकतात, हे सगळ्यांना माहितीच असणार. तर जर हा आपल्याला एक असा चान्स आहे का once in a life time असा चान्स म्हणता येईल याला, कारण की तुम्ही 8वीच्या पहिले पण नाही देऊ शकाल, 8वी नंतर पण नाही देऊ शकाल, फक्त आणि फक्त 8वीत देऊ शकाल. आणि तुम्हाला माहिती आहे की या एक्झाम मध्ये, एक्झाम स्कॉलरशिप मध्ये क्रॅक झाल्यावर ही एक्झाम आपल्याला 60,000 रुपये मिळतात. प्रत्येक वर्षाला किती मिळतात? 12,000. असे 5 वर्षाला एकच वेळा एक्झाम क्रॅक करायची आणि पैसे किती मिळणार आहे? 60,000. 5 वर्ष पैसे मिळणार आहे एक वेळा एक एक्झाम क्रॅक केल्यामुळे. त्यामुळे आपल्याला काय म्हणता येईल, 1000 पर मंथ असा ही स्कॉलरशिप आहे. तर तुम्हाला त्याचा पुरेपूर लाभ घ्यायचा ट्राय करायचा आहे, ऍटलिस्ट फुल ट्राय करा अभ्यास करून की मला ही एक्झाम एनी how काढायची आहे आणि 1000 पर मंथ ही माझी पॉकेट मनी ऍज अ तुम्ही घेऊ शकता. आणि त्यासाठी तुम्हाला ही एंट्रन्स एक्झाम NMMS ची क्रॅक करावं लागते. जर ती एक्झाम क्रॅक झाली की तुम्हाला ही स्कॉलरशिप येऊन जाते. तर ती एक्झामसाठी म्हणून आपण या सगळ्या फॅसिलिटी सोबत तुमची बॅच सुरू केलेली आहे. त्या बॅच मध्ये आपण काय घेतो, जुन्या प्रश्न पत्रिकांचे विश्लेषण म्हणजेच PYQ analysis घेतो, ज्यामध्ये आपल्याला कळतं की आजपर्यंत जेवढ्या पण वर्षी ही एक्झाम झालेली त्या एक्झाम मध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारलेले होते, त्यानुसार आपण आढावा घेऊ शकतो की आता कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारणार. तुम्हाला कळणार की तुम्हाला कोणता सब्जेक्ट इझी जातो किंवा हार्ड जातो, तुम्ही त्यानुसार आपले मार्क्स कमी जास्त करू शकता, है ना. एक्झाम अनालिसिस यामुळे कळतं. त्यानंतर सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला प्रोव्हाइड होतात आणि ते रेकॉर्डेड लेक्चरला तुम्ही डाउनलोड करून अनलिमिटेड टाइम बघण्याचा हा ऍक्सेस तुमच्याकडे अवेलेबल होऊन जातो. आपण त्याचसोबत टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा मोफतच अवेलेबल करून देतो. म्हणजे की जेव्हा तुमचा कोर्स कंप्लीट होऊन जातो, आपल्याला ती एक्झाम एन्व्हायरमेंटचा प्रॅक्टिस झाली पाहिजे की या प्रकारे एक्झाम मध्ये प्रश्न येतात किंवा यावर्षी असे येणार आणि इतक्या तासामध्ये इतके क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. हे फक्त आणि फक्त टेस्ट सिरीजद्वारेच पॉसिबल होऊ शकतं. तर ही प्रॅक्टिस तुम्हाला जास्तीत जास्त करायची आहे. तर या सगळ्या फॅसिलिटीज सोबत आपल्याकडे आता दिवाळीचे ऑफर सुरू आहे, 50% ऑफ. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल, दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपली बॅच जॉईन करून घ्या. चला आता आपण बघूया की काय न्यू अपडेट आलेला आहे शासनाकडून. दिनांक 28 डिसेंबर रोजी घेण्यात येणाऱ्या राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना म्हणजेच NMMS परीक्षेचे ऑनलाईन शाळा नोंदणी काय आहे, ऑनलाईन शाळा नोंदणी व विद्यार्थ्यांची आवेदनपत्रे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या या वेबसाईटवर, ही त्यांची वेबसाईट आहे है ना, pune.in आणि nmms.in या संकेतस्थळावर भरण्याच्या वेळापत्रकात खालील प्रमाणे मुदतवाढ देण्यात येत आहे. काय काय मुदतवाढ आहे? नियमित शुल्कासह, म्हणजे जी एक्झॅक्टली डेट होती त्याच एक्झॅक्ट डेट नुसार जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत आहे तर तुम्हाला एक्स्ट्रा पैसे लागत नाही. आणि ती अगोदरची दिनांक काय होती, 12 सप्टेंबर ते 11 ऑक्टोबर पर्यंत होती, पण आता वाढून कुठपर्यंत झाली आहे ती 21 ऑक्टोबर पर्यंत झाली आहे. म्हणजे ही जी नियमित शुल्क भरण्याची डेट आहे ती तुम्ही 21 ऑक्टोबर पर्यंत भरू शकता. ठीक आहे, म्हणजे अजून आपल्याकडे दिवस आहेत. आणि विलंब शुल्क जर आपण विसरलो 21 ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरणं, तर विलंब शुल्क म्हणजे थोडेसे पैसे वाढवून तो फॉर्म भरता येतो. त्याची अगोदरची डेट होती 12 ऑक्टोबर पासनं 21 ऑक्टोबर, पण आता किती झाली आहे, 22 ऑक्टोबर पासनं 30 ऑक्टोबर. म्हणजे आता इथून आजची तारीख आहे 13, इथून आपल्याकडे अजून 7 ते 8 दिवस आहे फॉर्म भरायला नियमित शुल्कासह. जर तुम्ही विसरले 21 ऑक्टोबर पर्यंत तर 30 ऑक्टोबर पर्यंत सुद्धा तुम्हाला एक्झाम डेट आहे, पण ते थोडीशी विलंब शुल्कासह राहणार. आणि अतिविलंब शुल्कासह कधी आहे किंवा शाळा संस्था जबाबदार असेल, म्हणजे खूपच जास्त फॉर्म सोबत भरण्याची अगोदरची डेट होती 22 ऑक्टोबर पासून 30 ऑक्टोबर, आणि आता अतिविलंब शुल्कासह आवेदन पत्रे भरणे लागू राहणार नाही. म्हणजे already exam date form filling process मुदतवाढ करण्यात आली आहे, म्हणून अतिविलंब शुल्कासहची डेट आहेच नाही. म्हणजे आता ऍट मॅक्स जी आहे मॅक्सिमम फॉर्म फिलिंग करण्याची प्रोसेस काय आहे, 30 ऑक्टोबर आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, 30 ऑक्टोबर आहे, लक्षात ठेवायचं. आणि साधी ही दिनांक 30 ऑक्टोबर नंतर कोणत्याही परिस्थितीत विद्यार्थ्यांचे ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीने आवेदन पत्र भरता येणार नाही, याची नोंद घ्यावी आणि तुम्हीही याची नोंद घ्यावी. ठीक आहे. म्हणजे ॲट मॅक्स लास्ट डेट कोणती आहे? 30 ऑक्टोबर. आणि जर तुम्हाला एक्स्ट्रा फी नसेल भरायची तर 21 ऑक्टोबर. ठीक आहे. असा हा आपला आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.